मित्रांनो, तुम्हाला तुमचं आयुष्य जर सुंदर बनवायचे असेल, ज्या समाजात तुम्ही वावरता जिथे स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे विचार सदैव लक्षात ठेवा. एक, माणसाने या चार गोष्टी कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आईवडील. लक्षात ठेवा मित्रांनो, जुन्या विचारांचे आईवडील असेल पण त्याची लाज बाळगवायची गरज नाही. नंबर 2, जोडीदार गरीब असला तरी चालेल पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप अवघड होऊन जातं. 3, आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलाशिवाय आयुष्य. नशिबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचा हात असतो. 4, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. 5, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही, म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. 6, श्रीमंतापेक्षा गरिबाशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाते संपवून टाकत असतं. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे, आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण होता. कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही, आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणार नाही. जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, त्यानंतर नंतर पश्चाताप होईल, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या.
जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका. गरिबांच्यामध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीच उल्लेख करू नये. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत.